विधिमंडळाच्या अधिवेशनाचा आज आता चौथा दिवस आहे. विरोधक विविध मुद्द्यांवरून सरकारला घेरण्याचा प्रयत्न करतात आणि दुसरीकडे सत्ताधारी सुद्धा त्यासाठी सज्ज आहेत. Zee 24 तासनं उघडकीला आणलेलं पुण्यातला जमीन गैरव्यवहार प्रकरण या अधिवेशनामध्ये गाजणार आहे. राज्यभरातल्या जमीन गैरव्यवहाराचा मुद्दा उपस्थित करत चौकशीची मागणी विरोधक करणार आहेत आणि यासोबतच अतिवृष्टीच्या नुकसान भरपाईबाबत लक्षवेधी मांडली जाणार आहे. मदतीला झालेल्या विलंबावरून विरोधक सत्ताधाऱ्यांमध्ये खडाजंगी होण्याची शक्यता आहे.
सगळ्या शहरामध्ये याच पद्धतीनं सरकारने टॅक्टिस वापरलेली आहे. ITच्या नावाने ज्या जागा नियमात नाही त्याही हे महारत्नाची जमीन होती. अनेक जमिनी या पद्धतीनं सरकारने यांच्या मित्रांना वाटलेली आहे, सगळ्या मोठ्या मोठ्या उद्योगपत्यांना दिलेल्या आहेत आणि याच्यामध्ये एक मोठी लूट राज्याच्या तिजोरीची या लोकांनी केलेली आहे. त्यामुळे माननीय हायकोर्टाने या पद्धतीचा आदेश दिलेला आहे. त्या आदेशाप्रमाणे सरकारला कारवाई करावं लागेल. आम्ही मागणी करणार आहे की असे किती प्रकरण आहेत आणि अशा सगळ्या प्रकरणासाठी महाराष्ट्रातल्या विधिमंडळाच्या आमदारांची एक कमिटी बनवून या सगळ्या प्रकरणाची चौकशी केली पाहिजे.
तेव्हा अधिवेशनातल्या महत्त्वाच्या घडामोडींवर लक्ष ठेवून आमचे प्रतिनिधी कपिल राऊत. आपण थेट जाऊया Nagpur मध्ये, जाणून घेऊया अपडेट महत्त्वाच्या बातम्या. कपिल, पुण्यातलं जमीन गैरव्यवहार प्रकरण जे Zee 24 तासनं उघडकीला आणलेलं होतं, या प्रकरणाचा सुद्धा मुद्दा अधिवेशनामध्ये गाजणार आहे. यामध्ये उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्या चिरंजीवांचं नाव पुढे आहे. अर्थातच यावर कुठली कार्यवाही झालेली नाहीये आणि त्यामुळे विरोधक आक्रमक आहेत, त्यामुळे हा मुद्दा गाजणार आहे. आणि आणखी काय नेमके या संदर्भातले सविस्तर तपशील अधिवेशनातून?
नक्कीच अधिवेशनाचा आज चौथा दिवस आहे आणि या चौथ्या दिवसात चार महत्त्वाच्या घडामोडी घडण्याची शक्यता वर्तवली जात आहे. सर्वात महत्त्वाची घडामोड म्हणजे काल आपलं जे Zee 24 तासचे जो प्रकरण बाहेर काढलं होतं, जमीन प्रकरण, गैरव्यवहार प्रकरण, त्याच्यामध्ये कोर्टाने झापलंय आणि पार्थ पवारचं नाव अजून का घातलं गेलं नाही गुन्ह्यामध्ये, असं थेट सवाल उपस्थित केला आणि त्याच्यावरूनच आज या सभागृहामध्ये गदारोळ होऊ शकतो. विरोधक हा प्रश्न उपस्थित करू शकतात आणि याच्यावरती खडाजंगी होऊ शकते. अजित पवारला घेरण्याचं काम आज विरोधक करू शकतात. अजित पवारना याच्यावरती उत्तर द्यावं लागणार आहे. या सर्व गोष्टीचा आज सर्व गोष्टीकडे सर्वांचं लक्ष असणार आहे. त्यामुळे हा एक मुद्दा गाजणार आहे. दुसरा मुद्दा जो आहे तो म्हणजे आज uddhav thackeray स्वतः इथे येणार आहे. त्यामुळे uddhav thackeray आल्यानंतर uddhav thackeray कोणाकोणाला भेटतात, कोणाकोणाला नमस्कार करतात, कोणाकोणाच्या दालनात जातात, कशा बैठका होतात आणि uddhav thackeray आल्यानंतर ठाकरे गटाच्या नक्कीच बैठका होतील. हा एक सत्र सुरू असणार आहे. म्हणजे uddhav thackeray आज सेंटर पॉईंट असणार आहे या विधानभवन अधिवेशनामध्ये. आणि तिसरं म्हणजे हमीभावाचा जो मुद्दा गाजतोय, हमीभाव जो मिळायला पाहिजे तो मिळत नाहीये किंवा मग हमीभावाचे जे केंद्र आहेत, खरेदी केंद्र, ते उशिराने उघडलेले आहेत, त्याच्यावरनं विरोधक आक्रमक आहेत. हमीभाव हा शेतीचा हमीभाव हा विषय गाजणार आहे. आणि चौथा म्हणजे आज कॅबिनेट बैठक आहे, 3 वाजता कॅबिनेट बैठक पार पडणार आहेत. या कॅबिनेट बैठकीमध्ये काय काय निर्णय होत आहेत याकडे सर्व लक्ष असणार आहे. त्यामुळे हे चार महत्त्वाचे घडामोडी आज अधिवेशनामध्ये आपल्यासमोर येऊ शकतात.
जी
एक पार्थ पवारवरनं विरोधक आक्रमक होऊ शकतात, त्याचबरोबर uddhav thackeray यांची एंट्री आज विधानभवनात होत आहे. त्यामुळे या सर्व गोष्टीकडे सर्वांचं लक्ष लागलेलं आहे. आज दिवस या चार घडामोडींच्या अवतीभोवती फिरणार आहे.
निश्चित कपिल, जरूर या सर्व घडामोडींवर लक्ष ठेवून राहा. वेळोवेळी आपण या संदर्भातली माहिती जाणून घेत राहू. तुर्तास धन्यवाद दिलेल्या माहितीसाठी. कपिल राऊत तुमचे प्रतिनिधी थेट Nagpur मधून आपल्या बरोबर होते.